बी आलं, पाय बी आलं.
काय आलं शिव? पार्सल आली. हा, पार्सल खोलायचे ना? तर पार्सल मध्ये काय आहे नक्की बघा. आ तर मित्रांनो, एक खूप मोठी चूक केली आहे मी. ती म्हणजे अशी आहे की ज्या माणसाला खोरा पाट्याचा संबंध नाही
त्या माणसाने काम करू नये असं कुठंच नाही. फक्त आपली चूक करू नये की न अन्न पाणी खाता वसवस काम करू नये.
असलं नळ फुगल्यात बेकार. आव असलं नळ फुगल्यात पोट.
तर ह्यांच्यापेक्षा मी दुपटीने काम जास्त केलं तर मला काय झालं नाही, तुम्हालाच बरं झालं. निमताळ्या नाचूक लई.
अग तुझ्यापेक्षा जास्त ताकद असताना सुद्धा मला आव पार्सल आली.
पार्सल आले, पार्सल फोडा पहिलं.
पार शिवचा कालवा बघा, पार्सल आली, पार्सल आली आहे ना.
हम्म.
लय नळ फुगल्यात. एक तुम्हाला सांगा आव हा जावा मम्मीकडे जावा. तर सगळ्यांना एक सांगायचं आहे, ज्या माणसाला त्या कामाची सवय नाही ना, खरं खरं जाऊ नका. मग असं
आम्ही रोजच खोऱ्या पाट्या घेऊन जातो, आम्हाला रोजच कामाचे.
तो शिस्तीत केलं ग, पण मी वासा वासा केल्यामुळे माझी वाट लागली सगळी.
हा, मग चूक कुणाची?
चूक माझी आहे. दाढी बी मरणाची वाढली. गावात जायला का वेळ भेटाना, गावात जायला वेळ भेटा नाही.
बोकडासारखी दाढी वाढली, बोकडासारखी.
गेलं की आलो माघारी, लय टेन्शन. व्हिडिओ बनवायचं बघा, चिवचं बघा, व्हिडिओ बनवायचं, मिस्त्री बघायचा, बांधकाम बघायचं, मटेरियल बघायचं, लय टेन्शन. जो बोलून गेलाय सगळा. आणि वरून चिवचं कालवा वेगळाच.
चला पार्सल पुढं, आम्हाला दम निघा नाही.
तेव्हा चिव जर रडायला लागली ना, असली रडती भयानक. आणि खेळायला लय की होती. आ
पर्यायच्याच पार्सल फोडायचंय.
परी नाही की बाळा, परी शाळेत गेली का आता कसं करायचं? फोडायचं का? आ फोडायचं. आणि परी आल्यावर खवळल की कालचं मी पार्सल परीच्या गैरहजेरीतच फोडलं.
चट आल्यावर बघती, चट आल्यावर बघती.
हा परी आली नाही. दीदी म्हणायचं बाळा, काय म्हणते दीदी?
चिवड्या ए चिव, अगो बाई, मी नाही म्हणणार, जा बाबा.
चला मित्रांनो, पार्सल खोलूया. तर मित्रांनो, हे जे पार्सल आहे ते एका कंपनीचं पार्सल आहे, प्रमोशन पार्सल आहे. तुम्हाला हा जर प्रोडक्ट पाहिजे असेल तर काय करायला पाहिजे,
काय करायचं पाहिजे?
तर कोपऱ्यात टॅग केलेला आहे तो प्रोडक्ट, तुम्ही घेऊ शकता.
हम्म. हा फोडू का मग ह्या गोष्टी?
ह्या गोष्टी फोडायचं काय?
हा
चिव फोडायचं का बाळा? हा बाळा. आणि परी आल्यावर ओरडल्यावर रडल्यावर
वरडू द्या म्हणून.
ह्याच्या आधीचं पार्सल बी हा
आली की ती खेळायलाच जाते, तिच्या लक्षात बी राहत नाही. ती बाई आली, तिला मेकअपचं सामान घ्यायचंय.
कुठं आहे?
मी ना आता वस्तू तिला लग्नाला बांगड्या हे घेते त्या बाई.
कोणाला घ्यायचंय? परीला किती वाजल्या त्या?
अकरा वाजले, साडे दहा अकरा वाजले.
साडे दहा अकरा आणावं लागणार, अकरा सुट्टी शाळा.
हम्म.
शिव.
ती ती दाखवलं की पार्सलचा विषयच नाही.
तर चला मित्रांनो, प्रमोशनचा आहे व्हिडिओ. हे आपण काय स्वतः खरेदी नाही केलेलं, तर आपल्याला एक जाहिरात म्हणून आलेला आहे. जर तुम्हाला आवडलं तर टॅग केलेला आहे प्रोडक्ट, तर नक्की घ्या. ओके, येस, खोलिये.
हा खोलू का? अरे देवा.
काय आलंय? अगं काय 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 डबा आलाय का काय? हे गालाला लावायचे ना, आणि ते डबा कशाला दिलाय? त्यात कालवायला.
हम्म
तर मला तर वाटलं पार्सल रॉंग आलंय काय की जेवणाचा डबा दिला काय कंपनीनं.
ऐसा
ते पुरं फोटो दाव त्याचा, मला दाव. काय? Brazilian face wash, Brazilian face wash all natural hair removal. म्हणजे गालावरले केस क्लिअर करायचे. काय काय जणांचे गालावर केस असतात नाही, त्याच्यासाठी आहे. तर चला, तुझ्या आहेत का गालावर? आहेत, एक दोन आहेत, काढून टाकते आता.
आता ही गरम गरम करून लावायचे, मला चटकन लय बसणार आहे.
गरम असते.
मग
तर चला, ह्याला गरम करावं लागतंय. ते दुसरं ते काय दाऊ, ते काय काढ बरं बाहेर. हा, जेवणाचा डबा आलाय तुला. अगं बाय, हे काय आहे?
हे गरम करायचं,
गरम करायचं आणि लावायचं. ते वडताना त्रास तर नाही होत ना?
मस्त होत आहे ना.
अरे देवा, घ्या चला गरम करा आणि मग बनवूया.
खायचं नाही बया.
तर मित्रांनो, गरम करायला टाकूया आपण आणि नंतर बघूया. सॉरी मित्रांनो नाही म्हणता येईल, ताईंनो म्हणता येईल.
ह्यात
तर ताईंनो, आता आपण ह्याला गरम करूया आणि रिझल्ट बघूया की केस व्यवस्थित निघतायत का गालावरले.
ह्यात
हा
हे ह्याची कृती लिहिली नाही.
थांब सांगतो की. तर मित्रांनो, तर ताईंनो, हे बघा, हे असं आहे. आता ह्याला वितळवायचं आहे. <laughs>
काय चिवड्या पुढे कुठं चाललाय असं करा. काय येड असं
चिव्या शिकला का?
कशाचा
शिवाय लवकर शिकणार.
जायचं वय. हा हॅलो पाय, हॅलो हात, हॅलो हॅलो hello, पाय बी हॅलो, पाय बी हॅलो.
हा, हॅलो हॅलो hello, हात पाय बी हलवायचं बाबू, पाय ये धर तिला. ए तिकडे लक्ष दे. अरे शिकली का नाही तू? आणि थांब, तुला एक राऊंड शिकवतो अजून एकदा.
राऊंड नाही, चार पाच
बरं एकच मिनिट आलो. थांब थांब परी, थांब थांब थांब. हा हॅलो, हात पाय हॅलो हॅलो, हात हॅलो धर नको, हॅलो हा हात पाय हॅलो जोरात. बस का
चिवड्याला नाही आता ह्याकडून त्याकडून.
हात लो हात. हा गुड गुड, शिकला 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 चिऊ.
हॅलो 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 हात हॅलो असंच करा, असं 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 वड वड वडा.
अरे खेळायचं नाही. हा तसं चला वडा. हा उठ. गुड गुड गुड.
दोन्ही दोन्ही हात दोन्ही हात.
दोन्ही हात बाबा दोन्ही.
हम्म.
हा हुशार आहे की, शिकला शिकला चिवड्या परीच्या आधी.
सोडू का? सोड तो, सोड.
सोड सोड ग. तर मित्रांनो पार्सल ऑलरेडी फोडलेला आहे. त्याचं कारण असं आहे की त्याची रील्सचं प्रमोशन होतं. रील्स बनवण्यासाठी आपण पार्सल खोललं होतं आणि तुला आता पार्सल दिसून ओपन व्हाय नाही. आणि बघा इकडे चिवचं काय चाललंय, काय रे बाबू. बघा चिवचा जो का बघा. हा दानकं न पडली तरी तुला अजून अक्कल येईना झाली, अजून एकदा पडायचंय वाटतं.
अगं
चल खोल. तर हे काही पार्सलचं नाव काय सांगा, इलेक्ट्रिकल फेशियल हेअर रिमूव्हल. तर चल ओपन कर. चिव इतकी बडबड करते ना अक्षरशः. तर बघा हे कसं आहे बघा इलेक्ट्रिक मशीन.
लिपस्टिक कशी असती तसं कुठं कुठं जरी घेऊन गेलं ना तरी कोण म्हणणार नाही की ही मशीन आहे.
हा तर हम्म हम्म
आणि गपचूप सुद्धा आपण काढू शकतो लेडीजला.
संगच ठेवू शकतो.
हा आणि हो का ही अशी मशीन आहे. इथं असं बटन आहे, हे असं दाबलं की चालू होती. चालू असं असं नुसतं असं स्प्रेस करायचं असं दाबून केस निघून जातात सगळे.
हम्म आणि केस काढल्याच्या नंतर ते ओपन करून दाव की केस कुठनं बाहेर पडतात.
इथं हा का इथनं हा हा का ह्यात
ओपन करून दाव त्या का ते त्याला हा का ह्यात केस असतात. आता ऑलरेडी आम्ही मगाशी घेतलंय, तिच्या गालावर आता एक पण केस नाहीये.
हम्म हम्म आणि हा का ही ब्रश आहे, ह्या ब्रशने अशी
आणि ती ब्रश आहे बघा, ह्या ब्रशनं काढायचं असं. आता मग आता जी रील्स बनवली का त्या रील्समध्ये तुम्हाला बघायला मिळेल की केस किती निघली होती. आणि ते हे टेन्शन नाही अजून चार्जिंगवर आहे. सीपिन दाव.
हो का
आणि बघा हे सीपिन आहे, चार्जिंग कुठं असते दाव त्यांना बाब्या.
इकडं.
आणि ते काढायचं कसं मला लवकर घावा ना मित्रांनो, चार्जिंगचं
ही खालची बाजू अशी वाढायची.
जोरात वाढायचे जोरात.
हा आणि चार्ज
आणि हे बघा सीपिन खूप साईड. आम्हाला माहिती नाही मी कुठं आहे कुठं आहे कुठं आहे म्हणून बेजार झालो आणि जोरात ओढलं एका साईडला, बास करणं निघलं. तर ताईंना कुणाला आवडलं असल्यास मी टॅग करतोय, टॅग व केलं तरी तुम्ही मागू शकता. खूप छान आहे. हिनं सगळं काढलं बघा गालावरची केस. मागाशी रील्स बनवली आपण, रील्स बनवायला सांगितली होती कंपनीनं, त्याच्यामुळे आता हे काय केस वगैरे जेवढं प्रॅक्टिकली काय दावलं नाही आम्ही.
नाही.